नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमची यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. राहुरी 500 ते 4300, सरासरी 2400 रुपये. सातारा 4000 ते 4800, सरासरी 4400 रुपये. जुन्नर 2000 ते 4310, सरासरी 4000 रुपये. धाराशिव 1600 ते 5000, सरासरी 3300 रुपये. पुणे खडकी 2700 ते 4000, सरासरी 3300 रुपये. वाई 3000 ते 4500, सरासरी 4000 रुपये. पारनेर 1500 ते 4300, सरासरी 3750 रुपये. असे होते प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.